गार्डन रमेश आप्पा भाडळे, नितीन आप्पा भाडळे यांचा या ठिकाणी सायकोची सुं सायको आणि सायब्याची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली. त्याबद्दल ड्रायव्हरला एक हजार रुपयाचं ऑनलाईन आहे आणि समालोचन पाचशे इनाम आहे.
एकोणपन्नास या मैदानातला आणि एकोणपन्नास मध्ये लढा चालू आहे.
त्यांचा मनपूर्वक धन्यवाद आहे.
कोण होतोय एकोणपन्नासावा बैलगाडी मालक सीमेला पात्र? आता दोघा सुंदर असे लढत, परंतु पलीकडे बाजी मारली का? लढत झाली काटाकीर. मागणे चिकाटला का निकाल घेतला?
सायको आणि सायब्याची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली. ड्रायव्हर आपल्याला एक हजारचं इथं या ठिकाणी कॅश आलेलं आहे, आपल्या कॅश घेऊन जायचं आहे.
हा चोपन्न मध्ये ऑब्जेक्शन आहे, चव्वेचाळीस मध्ये ऑब्जेक्शन आहे. सुट्टी मेकरचा पट्टीच्या पुढे पाय म्हणून कार्लस तेवढं बघा. वळा पन्नास वळा एकला देवीदास ओळगे, दोन वरती विठ्ठल बिरदेव प्रसन्न अनुराज उद्योग समूह गोरडवाडी, तीन वरती मोरिया प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला, चार वरती मसाबा प्रसन्न पहलवान अमोल कोळेकर, पाच वरती विठ्ठल फॅन्स क्लब, सहा वरती महालक्ष्मी प्रसन्न अमोल ज्वेलर्स, सात वरती वेताळ बाबा प्रसन्न बाबासाहेब कांडे दहिवडी, आठ वरती जयश्री दादाजी गुजले खर्डे, नऊ वरती सिद्धनाथ प्रसन्न मंगल सेठ.